व्हिडिओ आहे bhaskar jadhav यांच्या कार्यालयासमोरचा. nilesh rane यांच्या गाडीवर तुफान दगडफेक झाली आहे आणि त्याचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होताना पाहायला मिळतो. एकंदरीत पाहिलं तर मराठा आरक्षण त्याचबरोबर ओबीसी मेळावा या संदर्भातनं महाराष्ट्रातलं वातावरण पेटलेलं आहे. गेल्या पाच सहा महिन्यापासून मराठा आरक्षणाचा प्रश्न ऐरणीवरती आहे, त्याच्यावरती तोडगा निघायला तयार नाही, सरकार सकारात्मक भूमिका घ्यायला तयार नाही आणि याच अनुषंगानं जर दोन समाज एकमेकांमध्ये पेटलेले आहेत, दोन समाजातलं वातावरण पेटलेलं आहे आणि त्याचमुळं या सगळ्या गोष्टी होत असताना एकमेकांवरती टीकाशास्त्र सुद्धा राजकीय वर्तुळात होताना आपल्याला पाहायला मिळतं. याच वर्तुळामध्ये मराठा आरक्षणासंदर्भात चुकीची भूमिका किंवा काही विरोधाभासाची वक्तव्य केल्या कारणानं या सगळ्या गोष्टीवरनं काही ना काही घडामोडी आणि त्याचे प्रतिसाद आपल्याला घडताना पाहायला मिळतात. व्हिडिओमध्ये nilesh rane यांची गाडी फोडतानाचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतोय आणि ती दृश्य समोर आपल्याला दाखवली जात आहेत. या सगळ्या गोष्टीवरती प्राथमिक माहिती अजून समोर नाही का आणि कुणी ही दगडफेक केलेली आहे, कशासाठी केलेली आहे, तर त्या सगळ्या गोष्टी लवकरच समोर येते आहेत. पण तत्पूर्वी हे लाईव्ह फुटेज आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. nilesh rane यांच्या गाडीवरती दगडफेक झाल्याची ही चित्र समोर येताना पाहायला मिळतात.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या Trend Marathi या लोकप्रिय युट्यूब चॅनलमध्ये. आपण जो व्हिडिओ पाहिलात हा व्हिडिओ आहे bhaskar jadhav यांच्या कार्यालयासमोरचा आणि त्या ठिकाणी तुफान राडा झाल्याची माहिती समोर येते आणि nilesh rane यांच्या गाडीवर दगडफेक झाली आणि त्याच ठिकाणचा हा व्हिडिओ तुम्ही दृश्यामध्ये पाहत आहात. bhaskar jadhav यांच्या कार्यालयासमोर हा तुफान राडा झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. आम्ही तुम्हाला सगळी लाईव्ह फुटेज दाखवत आहोत. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.